तीन. दिलेल्या रेषेचे हवे तितके समान भाग करणे. प्रश्न: आठ सेंटीमीटर लांबीच्या रेषा ए बीचे सहा समान भाग करा. पहिल्या प्रथम आठ सेंटीमीटर लांबीची रेषा ए बी काढून घ्यायची आहे. तिला नावे द्यायची आहेत. नंतर कंपासचे टोक ए बिंदूवर ठेवून अंदाजे अंतर घेऊन वरती एक कंस करा आणि बी बिंदूवर कंपास ठेवून त्याच अंतराने खाली एक कंस करा. नंतर त्याच्यापेक्षा थोडेसे अंदाजे अंतर घेऊन त्या कंसाला त्याच्याच बिंदूतून छेदायचे आहेत. तीच कृती दुसऱ्या बाजूलाही करायची आहे. अशा पद्धतीने ए बिंदूवरून एक कोन काढायचा आहे. अंदाजे अंतरानेच तो तयार होईल. तसाच मापाचा कोन खालीसुद्धा तयार होतोय. अशा पद्धतीने हे दोन कोन काढल्यानंतर आपल्याला ए बी रेषेचे सहा समान भाग करायचे, म्हणून कंपासमध्ये अंदाजे एक सेंटीमीटर अंतर घेऊन कोन ए वरती व कोन बी वरती समान सहा खुणा करायच्या आहेत. या सहा खुणा केल्यानंतर ए बिंदूच्या समोरची पहिली खूण जोडायची आहेत. या पद्धतीने सहा खुणा या समोरासमोर आपण जोडायच्या आहेत. शेवटी बी बिंदूमध्ये ए कोनाच्या शेवटची खूण किंवा शेवटचा बिंदू आपण जोडल्यानंतर ए बी रेषेचे सहा समान भाग झालेले आहेत.